असं आहे की लोकनाट्य या महाराष्ट्रामध्ये जवळपास 35 संच होते, पण दुर्दैवाने ही संख्या कमी होऊन मला वाटते 8-9 संचापर्यंत आलेली आहे आणि माळेगावमध्ये यावर्षी 5 संच आले. त्यांच्याकडे किमान 100 लोकांचा स्टाफ आहे आणि जनतेने केलेल्या तिकिटाच्या खरेदीमधून त्यांचा खर्च भागत नाही ही खंत त्यांनी व्यक्त केली. कलाकारांना मानधन मिळालं पाहिजे अशी अपेक्षा व्यक्त केली. आता शेवटी मानधनाचा विषय हा राज्य सरकारचा आहे, मी राज्य सरकारमधला एक घटक आहे. निश्चितपणाने यात्रा संपल्याच्या नंतर संबंधित खात्याचे मंत्री, माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री यांना भेटून त्यांच्या समस्या मांडेल. जसं मराठी नाटकांच्या प्रयोगावर अनुदान देण्याची भूमिका सरकारने घेतली, त्याच पद्धतीनं तमाशा मंडळाला, लोकनाट्य मंडळाला त्यांच्या कार्यक्रमावर अनुदान देण्याची भूमिका सरकारने घेतली पाहिजे आणि कलाकारांना मानधन दिलं पाहिजे.